मित्रांनो, मुंगूस हा खूप शुभ प्राणी मानला जातो। जर तुम्हाला मुंगूस दिसला तर फक्त हे एक छोटं काम करायचं आहे, मग बघा तुमच्या आयुष्यात कसे शुभ गोष्टी घडतात। मुंगूस दिसणं म्हणजे साक्षात श्री विष्णूचे दर्शन झाल्यासारखे आहे। ज्या दिवशी आपली नजरेस हे पडेल त्या दिवशी आपण समजून घ्यावे की आपला दिवस शुभ जाणार आहे। जर आपण बाहेर जायला निघालो आणि आपल्याला मुंगूस दिसला तर मुंगूस ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणची थोडीशी माती आपण उचलावी व ती घरी घेऊन यावी। त्यात आपण घरातील थोडीशी माती मिसळावी व ती माती एखाद्या वाटीत ठेवावी आणि ती वाटी आपल्या घरातील देवघरात ठेवावी। त्याच्या बाजूला अगरबत्ती किंवा धूप लावा। मग जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करा। त्यानंतर आपण ज्या कामासाठी बाहेर निघालो त्या कामासाठी जा। यामुळे आपल्याला खूप सकारात्मक परिणाम पाहायला।